त्यांना थोडं पाठीमागं करायचं, त्यांना थोडं थोडं.
त्यांनी आज हा कार्यक्रम इथं लावलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे या तालुक्याचे कर्तृत्ववान वचनबद्ध आमदार सन्माननीय ॲडव्होकेट shahajibapupatil.
पुन्हा एकदा आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचे स्वागत करायचं आहे. या योजनेबद्दल मी तुम्हा सर्वांच्या घरी येऊन प्रत्येक वेळेस ही योजना मी वारंवार तुम्हाला समजावून सांगितलेली आहे, त्यामुळे आता रिपीट रिपीट मी तीच सांगणार नाही. तर आता ऐन निवडणुकीचे दिवस जवळ आहेत, आपल्याला बापूला पुन्हा एकदा आमदार करायचं आहे. तुम्ही आज तुम्ही कुठल्या पक्षासोबत आहे, कुठल्या जाती धर्माचा आहे, हा आम्ही कधी ही योजना तुमच्यापर्यंत घेत असताना कधी तुमच्याकडे तुमच्याकडून कुठलीही अशा प्रकारची विचारणा केलेली नाही. परंतु आज हक्कानं आम्ही तुम्हाला काहीतरी दिलंय, मग तुमच्याकडून सुद्धा आमच्या काहीतरी अपेक्षा आहे. या अपेक्षेनं बापूला तुम्ही यावेळेस पुन्हा एकदा आमदार करा आणि बापूला आमदार केल्यानंतर याच विभागाचं बांधकाम कामगार विभाग कल्याणकारी मंडळाचं मंत्री आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने त्यांना मिळावं आणि तुमच्या सर्वांच्या जीवनाचा जीवनात तुमच्या सर्वांच्या जीवन हे दैदिप्यमान व्हावं यासाठी आपण शंभर टक्के त्यांना शुभेच्छा देऊया. आता रस्ता कसा आहे आणि आताचा रस्ता कसा हे एकदा अंतःकरणात तुम्ही विचारा. त्याच्यानंतर sangola शहरात येताना आजूबाजूला.
या ठिकाणी ज्यांच्यामुळं हे विश्व सुंदर आणि चांगलं बनत चाललेलं आहे, ते विश्व तयार करण्यासाठी स्वतःचा घाम गाळून त्या सृष्टीला सौंदर्य प्रदान करण्याचं काम करणाऱ्या तमाम कामगारासाठी एक त्यांच्या घामाची, त्यांच्या कष्टाची उतराई होण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात चालू असलेल्या सरकारनं ही एक भेट तुम्हाला आहे. ही भेट अहंकारानं किंवा गर्वानं तुमच्याजवळ आलेली नाही, विनयानं, नम्रतेनं त्या कामगारांसाठी भेट आहे. आणि ह्या कार्यक्रमाला आज उपस्थित असलेले आदरणीय समाधान धांडोरे, महेश सपाटे, रूपचंद्र वाघमारे, रंजना हरिहर, हां अजय चंदनशिवे, सं सचिन धांडोरे, चंद्रशेखर केंगार, भानुदास पवार, प्रदीप काटे, धनाजी वेदपाठक, सिद्धार्थ सावंत, सुदर्शन वाघमारे, बाबूराव आयवळे, शिवसेनेचे मागासवर्गीय सेलचे प्रमुख दीपक आबा, ज्यांनी हा दीपक आबा आयवळे ज्यांनी हा कार्यक्रम अतिशय सुंदर आणि चांगला तीन चार कार्यक्रम आपले झाले, त्याचं काबाड कष्ट करणारे, ज्यांना मी माझा पुतण्या समजतो, ते पंकज काटे, कोलार समाज संघटनेचं एक धडपडणारं नेतृत्व शिवाजीराव जावीर, माझे सहकारी आदरणीय राजाभाऊ गुळीक, व्यासपीठावर असलेले सर्व इतर मान्यवर नितीन रणदिवे, ज्यांनी आपल्याला सातत्यानं मदत केलेली आहे, असे गोरामणीकर, जमलेल्या माझ्या माता भगिनींनो आणि सर्व कामगार बांधवांनो, हे विश्व शेषाच्या फणीवर पृथ्वी तारलेली नसून ती कामगारांच्या तळहातात झेललेली आहे, पेललेली आहे. असा विचार संपूर्ण जगाला कामगाराचा सन्मान राखणारं विधान ज्यांनी लिहिलं ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, त्यांनी पहिला कामगारांना जगात सन्मान दिला. आणि जगात अनेक राजे झाले, अलेक्झांडर सिकंदरानं जग जिंकलं, आपला भारत देश सुद्धा जिंकला होता. नेपोलियन बोनापार्टनं युरोप, संपूर्ण युरोप देश, सोळा सतरा देश काबीज केले होते. सीझरनंही प्रचंड महापराक्रम केला, परंतु जाणता राजा ही पदवी या जगाच्या पाठीवर फक्त एकाच राजांना मिळाली, ते म्हणजे आपले शिवछत्रपती शिवाजी महाराजांना जाणता राजा ही पदवी बहाल.
आणि अनेक व्यासपीठावर बसलो त्यावेळी मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला किती मोठं यश येत चाललेलं आहे. हे सगळे तरुण आंबेडकर चळवळीतील आहेत आणि सगळे तरुण वंचित, शोषित, रंजलेले, गांजलेले या समाजासाठी रात्रंदिवस काम करतायत. म्हणून या सर्व तरुण नेत्यांना मी पहिला मानाचा मुजरा करतो या ठिकाणी. आज मित्रांनो, ही तुम्हाला गृहवस्तू तुमच्या संसाराला उपयोगी येणार आहे. या महायुतीच्या आपल्या सरकारच्या वतीने आपण या ठिकाणी वाटप करीत आहोत. राजकारण हे अनेक अंगाने पाहिलं जात असतं. कुणाला खुर्ची मानापानासाठी हवी असते, कुणाला वाटतं माझ्या घरातच ही खुर्ची राहिली पाहिजे, असे अनेक विचार घेऊन त्या खुर्चीकडे माणसं जाताना दिसतात. परंतु या तालुक्यात नव्वद साली पाऊल ठेवून मी अतिशय तरुण होतो. सोलापूरला माझी वकिली फार चांगली चाललेली होती, परंतु ती वकिली सोडून मी या तालुक्यात नव्वद साली पाऊल ठेवलं आणि स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख साहेब तथा आबासाहेब यांचा पराभव करण्यासाठी मी या तालुक्यात मुळीच आलो नव्हतो, हे आज निक्षून मी तुम्हा सगळ्यांना सांगतो. मी आलो होतो या तालुक्यात, हा रोजगार हमीचा तालुका, दुष्काळाने पीडित असलेला तालुका, पिण्याच्या पाण्यासाठी टँकर सोडून आठ महिने आपल्याला पहिला पाणी मिळत नव्हतं. एका एका टँकरला माझ्या माता भगिनी एकमेकीच्या डोक्यावरची केस झिंजा ओढून घागरी भरत होत्या. त्या व्यथा या तालुक्याच्या होत्या. आज आपण सगळी पुरुष मंडळी बाहेर घरात गेलं का तांब्याभर पाणी घेतोय, खळाखळा चुळा भरतोय, तोंडावर पाणी भरतोय, निवांतपणे पाणी पितोय. पण या पाण्याची घागर डोक्यावर घेऊन जाणारा एकही पुरुष मला या तालुक्यात कधी दिसला नाही. या घागरी वाहिल्या त्या माता भगिनी वाहिल्या. वीस पंचवीस किलोची घागर बादली हातात घ्यायची, पायात घालायला तिला पायतान नव्हतं, खडं टोचत होतं, काटं टोचत होतं.
पण त्या माऊली दमल्या नाही. त्यांनी आपल्या संसाराला पाण्याची सोय करण्यासाठी भटकंती केली. एक एक दोन दोन किलोमीटर अंतरावरून त्यांनी पाणी आणलं आणि आपल्या सगळ्यांना पिण्यासाठी दिलं. त्या मातेचं दुःख नेमकं काळजाला भिडलं पाहिजे. आणि या जाणीवेतूनच मी या तालुक्याच्या राजकारणात आलो. माझ्या राजकारणाचा गाभा कोणता असेल तो वंचित घटक आहे, तो माझा गाभा, ती माझं काळीज आहे या ठिकाणी. कोलार समाज असो, बौद्ध समाज असो, मातंग समाज असो, चर्मकार समाज असो, उपेक्षित असलेला मग धनगर असो किंवा मराठा असो, यलमार असो, लोणार असो, कोळी असो, साळी असो, माळी असो, या सगळ्या समाजात आज आपल्याला आपल्या तालुक्याचे वेगळं भेसूर असं चित्र. परंतु आपण कष्टाने रात्रंदिवस राहून या तालुक्याचा दुष्काळ कायमचा मी संपून टाकलेला आहे. दुष्काळ नावाचा शब्द या तालुक्यात यापुढे कुणालाही वापरता येणार नाही की मी हमी देतो की या ठिकाणी तुमचा आमदार मी खात्री देतो. आज तुम्ही सगळे तालुकावर फिरत असता, बाजऱ्या काढायचं काम चालू आहे, चालू आहे नाही, मका काढायचं काम चालू आहे, ऊस कारखाना अजून चार महिन्याने सुरू होणारा, डोक्याच्या वर कधीच ऊस गेलेला आहे, डाळिंब फुललेला आहे, ड्रॅगन फ्रूट सगळीकडे आज मार्केटमध्ये यायला लागलं. सांगोल्याचा ड्रॅगन फ्रूट म्हटल्यावर मुंबई दिल्ली सुद्धा पहिल्यांदा खरेदी केले जाते. हे सगळे चित्र उभा करण्यात पाण्याची चळवळ आपली होती ती यशस्वी झाली. आणि आज या ठिकाणी तुम्हा सर्व कामगार बांधवांना, माझ्या बहिणीला मी अभिमानानं सांगेन, तालुक्यातलं एकही गाव मी असं सोडलं नाही की ज्या गावाला आता शेतीला पाणी नाही, असं एक गाव नाही. सगळ्या गावांना पाणी आता. नवीन योजना आली, उजनीच्या योजनेत चौदा गावं बसवली, टेंभूच्या योजनेत परत दहा गावं अजून बसवली, म्हैसाळमध्ये बारा गावं अजून बसवली. हे सगळं पाणी येत्या वर्षभरात शेतकऱ्यांच्या रानात पोचणार आहे. आणि हा तालुका महाराष्ट्रात सर्वात जास्त शेतीचं उत्पन्न काढणारा कोणता तालुका, तो sangola तालुका असेल एवढं खात्रीने मी तुम्हाला देतो. दोन वर्षात हा सगळा काश्मीर फिकं पडेल एवढं हिरवंगार हा तालुका आपल्याला करून टाकायचा. आणि चळवळ नेमकी आपण कुणासाठी करतो? स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष उलटून गेली, सुवर्ण जयंती आपण साजरी केली, पण अजूनही कितीतरी घरं आहेत की ज्या घरात संध्याकाळची रात्र ही दुःखात जाते. अजून विभीषण आहेत.
अजूनही आनंदाचं भरत अनेक घरात आलेलं नाही. चिंतेचं जीवन, काळजीचं जीवन जगण्याचं आपल्या वाट्याला आलेलं आहे. आणि हे जीवन जे आहे त्यावर आपला अधिकार आहे. महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीवर जगाचा जेवढा अधिकार आहे तेवढा sangola तालुक्याचा सुद्धा अधिकार आहे, हे ठणकावून मुंबईमध्ये सांगणार आम्ही आमदार. साडेपाच हजार कोटी रुपये आतापर्यंत आपण विकासासाठी घेऊन आलो. चौफेर हा सगळा विकास सगळ्या बाजूला पोहोचला पाहिजे. आज संध्याकाळपर्यंत अजून एक ऑर्डर आपली निघती, संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ती बाहेर पडेल. या तालुक्यात असलेल्या सर्व समाजांना सन्मानानं सांगोल्यात वावरता यावं, बसता यावं, उठता यावं, समाजातल्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी समाजाविषयी चर्चा करता यावी. सर्व समाजांना समाज भवन या ठिकाणी निर्माण आपण करतो. त्यात कोणताही समाज आपण बाजूला ठेवलेला नाही. संध्याकाळपर्यंत अजूनही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अजूनही पन्नास लाख रुपये आपल्याला मिळत आहेत, त्यांनी दीड कोटी दिलेले. अण्णाभाऊ साठेंच्या नावानं एक सभागृह या ठिकाणी आहे. त्या सभागृहाचं सगळं सभागृह मला दुरुस्त करायचं आहे. मी आता एक कोटी रुपये त्यासाठी घेऊन आलो आणि अजूनही दोन कोटी रुपये देऊन ते सगळं अण्णाभाऊ साठेंचं स्मारक भवन जे आहे ते आपल्याला सुंदर बनवायचं आहे. आणि सगळं करताना सामाजिक जाणीव आहे काळजात. गरिबी जेवढी तुम्ही कुणी बघितली नाही, तुम्ही कुणीच बघितली नाही, तेवढी गरिबी मी अनुभवली. याचा साक्षीदार पंकज काटे. भूक लागल्याने टोपल्यात भाकरी नसल्यावर काय अवस्था होती हे आम्ही पाहिलेलं आहे बाबा बाबा. आणि पोटाची भूक भागवायसाठी पाटला घरात जन्म घेऊन सुद्धा आम्हाला मामाच्या मळ्यात जावं लागत होतं, तिथे जेवण मिळत होतं. ही सगळी दुःख मी बरोबर माझ्या पाठीला वागवत आहे. आणि म्हणून समाजातल्या कष्ट करणाऱ्याचा पहिला सन्मान राहिला पाहिजे, कारण तो कष्ट करतोय म्हणूनच हे जग सगळं सुंदर दिसतंय. आज हा हॉल आपण दुरुस्त केला, मी निधी आणला, नगरपालिकेला दिला, पण एक कारागीर जे राबले ते जर कारागीर राबले नसते तर हा हॉल एवढा सुंदर झाला असता, चांगला झाला असता.
जेवढा निधीला महत्व आहे तेवढंही काम करणाऱ्या कामगाराला त्यापेक्षा जादा महत्व तुम्ही आम्ही दिलं पाहिजे, कारण तो राबला, कष्ट केलं, घाम गाळला, धोक्याची पातळी ओलांडून तो वर चढला आणि तिथं पासून खालीपर्यंत हा हॉल सुंदर बनला. असं जगातले प्रत्येक वस्तू अशी बनत जात असते, त्याला मालकाचं नाव पडतं, पण कष्ट करणारा त्यावेळी झाकला जात असतो. विश्वात सगळ्यात सुंदर इमारत आपल्या भारत देशात आहे आणि ती ताजमहाल या नावानं ओळखली जाते. आणि ताजमहाल पूर्ण बांधायचा झाला, जग सगळं ताजमहाल बघण्यासाठी धावायला लागलं. आणि शहाजहानने ताजमहाल बांधलं, ज्यांनी बांधला, ज्यांनी काम केलं, ज्यांनी घडवलं, एक एक चिरा, एक एक धोंडा ज्यांनी देखणा तयार केला, त्या सगळ्या कामगारांना बोलवलं. सगळ्या कामगारांना वाटलं हे आता आपला सन्मान बादशाह मोठा करणार, आणि म्हणून सगळे अशा ओळी करून उभा राहिले. प्रत्येक कामगाराचा शहाजहाननं अंगठा तोडून टाकला. पुन्हा जगात अशी सुंदर इमारत कुठंच घडू नये म्हणून पहिला सूर कुठं उगवला तर त्या कामगारावर उगवला. सगळ्या कामगारांना पुन्हा हात चालवता येणार नाही जी दक्षिणा शहाजहानने घेतली. ही कथा आज जुनी झाली, पण हे शासन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, अजितदादा हे सगळे तुमच्यापर्यंत येत आहेत. ते त्या कामगारामुळे ह्या इमारती होत चालल्या, त्यांची जाणीव कुठं तर बाळगली पाहिजे, त्यांच्या घामाचं कुठं तर चीज केलं पाहिजे, त्याला एक सन्मानाने जीवन जगता आलं पाहिजे.
तासाभर तासाभर तुला जाऊ.
यासाठी हा कार्यक्रम सगळा आपण राबवत चाललो आहोत. अजूनही आपल्याला अनेक कार्यक्रम घ्यायचे आहेत. मी गेल्या पंधरा दिवसाखाली एक पत्र मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे की जे असं काम करणारे कारागीर आहेत ते वयाच्या पंचावन्न साठ वयापर्यंत काम करू शकतात. त्यांनी एवढं काम केलेलं असते, त्याच्या पाठीचं मणकंही शंभर टक्के बाद व्हायला लागलेले असतात, त्याच्या हातात ताण राहत नाही, एवढं त्याने त्या हाताला काम दिलेलं असतं. आणि साठ वर्षानंतर यांनी जीवन कसं जगायचं? ज्यानं घर उभा केलं त्याला घरातनं हाकलून काढून आणि लेकरं आपल्या समाजात जन्माला आलेली. वय झाल्यानंतर आईला थेरडं म्हणणारा शब्द सुद्धा आपल्या तोंडी आलेला आहे. बापाला हे तर किरकिर घरात नको जा तिकडे झाडाखाली बस म्हणणारे आपली अवलाद आहे, ही काय दुसऱ्या कुणाची अवलाद नाही.
ज्यांच्यामुळं आपलं जीवन उभा राहिलं त्यांना अपमानित वय झाल्यानंतर आपण करीत असतो. आणि म्हणून अशा कामगारांना शासनानं कायमस्वरूपी एक त्याच्या मृत्यूपर्यंत एक पेन्शन जाहीर करावी आणि त्या कामगाराचं जीवन सुखी करावं अशा आशयाचं मी पत्र दिलेलं आहे. आता विषय पंकज काटेंनी इथं फार महत्वाचा मांडला की मागासवर्गीय वसतिगृह आपल्या sangola तालुक्याला पाहिजे. मी रविवारी मुंबईला जाणार आहे. सोमवारी मंगळवारी मी निश्चितपणानं मुख्यमंत्री साहेबांकडून शंभर खोल्याचं मोठं एक वसतिगृह मागासवर्गीयासाठी सांगोल्यात असावं याची ऑर्डर घेण्याला यश मिळवून तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी होता आणि तुमचे आशीर्वाद हीच माझी ताकद, माझी काही ताकद नाही. मी सर्वसामान्य घरातलाच आहे. माझ्या माता बहिणींना मी आज सांगतो, तुम्ही चार बैलाचा नांगूर कुणी कुणी रानात धरला हात वर करावं. माझी आई दिवसात तीन एकर रान स्वतः नांगर हातात धरून नांगरून काढत होती. आणि चापकानं बैला आम्ही भाऊ भाऊ बाजू बैला हाकत होतो. त्या कष्ट केलेल्या आईचं संध्याकाळी हात किती दुखत होत. आम्ही घरात असेल त्या तेलानं आईचा हात चोळत बसायचो. खोबरेल तेल संपलं गोडे तेलानं चोळायचो. गोडे तेल बी नसलं तर हातानं तसंच चोळत जायचो, पाणी लावून चोळायचो. वेदना कष्ट करणाऱ्याच्या आणि त्या कष्ट करणाऱ्यालाच त्या वेदना जाणवत असतात, बघणाऱ्याला ती वेदना जाणवत नसते. आणि म्हणून हे जग उभा करत असताना ज्या हातानं कष्ट केलेलं आहे त्या प्रत्येक हाताचा सन्मान राहिला पाहिजे. हेच धोरण या शासनाचं आहे. ते धोरण आपण आपल्या तालुक्यात राबवत आहोत. मी लहानशा आजारासाठी दवाखान्यात गेलो होतो. दुर्दैवानं माझे काही गंभीर आजार तिथे लक्षात आले डॉक्टरांचे. माझी दोन तीन ऑपरेशन ओळीने झाली आणि डॉक्टरांची सक्ती होती, एक महिना मी दवाखाना सोडायला झाला. मी डॉक्टरांबरोबर भांडण टाळलं आणि डॉक्टरांना सांगितलं की तुमच्या गोळ्या आणि इंजेक्शन ही शहाजी पाटील काय बरा होत नाही, मला तुम्ही आज संध्याकाळपर्यंत डिस्चार्ज दिली, मला घरी जाऊ द्या, कारण माझं औषध, माझ्या गोळ्या, माझं इंजेक्शन ही माझ्या तमाम sangola तालुक्याच्या जनतेत आहे. मला माझ्या जनतेत जाऊ द्या, मला बी बरा होतो.
नाइलाजाने मला अतिशय रागावून त्यांनी डिस्चार्ज दिला. पण पंधरा दिवसानं पुन्हा तुमच्या फिरून गेल्यानंतर प्रत्येक डॉक्टर आणि प्रत्येक नर्स, आता त्यातले डॉक्टर माझ्या बरोबर आहे, सगळ्यांनी सांगितलं एवढ्या वेगात कव्हर होणारा पहिला पेशंट आम्ही बघतोय. म्हणलं तेच डॉक्टर म्हणलं माझी औषधच माझ्या जनतेच्या हातात आहे. त्यांना भेटलं, त्यांच्याशी बोललं, त्यांची गुजगुष्टी ऐकल्या, त्यांची दुःख जाणून घेतली. यासारखं मला औषध जगात कुठलंही नाही. आणि आज तुम्हाला वचन देतो, निवडणूक हे माझं काम नाही, हे आपण एक चळवळ उभा केली. नव्वद साली आज व्यासपीठावर असलेल्या सगळ्या तरुणांनी त्यांची वय त्यांनी मोजायची. नव्वद सालापासून चळवळीचं रूप देऊन मी राजकारण केलं, फक्त पैशासाठी मी राजकारण मुळीच केलं नाही. आणि म्हणून मी जिंकत होतो तरी तसाच आहे, हरलो तरी मी तसाच आहे. जिंकणं आणि हरणं ह्या गोष्टी जनतेच्या दरबारात मी सोडून दिलेल्या आहेत. ज्या जनतेनं हा सन्मान मला दिलेला आहे त्या जनतेकडून माझा पराभव झालेला आहे, तो त्यांचा अधिकार आहे. पराभूत केले म्हणून सुडाच्या भावनेने एक शब्द या तालुक्यात मी कधी कुणाला बोललो नाही. उलट पक्षी मला पाडण्यासाठी जे वेगात पळत होती त्यांचा सुद्धा मी सन्मानच राखला, कारण ही लोकशाही आहे आणि ही लोकशाही आपल्याला डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी बहाल केलेली आहे. जगाच्या पाठीवर पहिल्यांदा महिलांना मत देण्याचा अधिकार निर्माण झाला तो आपल्या भारत देशात झालेला आहे, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. आणि आपण महिलांना अधिकार दिला म्हणून पुन्हा जगानं हळूहळू इंग्लंड जो देश लोकशाहीची जननी म्हणून ओळखला जातो त्या देशात सुद्धा आपल्यानंतर महिलांना मताचा अधिकार मिळालेला आहे. समानता हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ध्येय होतं आणि त्याही पुढे जाऊन आपलं आता ध्येय असलं पाहिजे. शासनाच्या तिजोरीतून बाहेर पडणारा शंभर रुपये त्यातले वंचित घटकासाठी कमीत कमी पन्नास रुपये असले पाहिजेत ही आमची मागणी आहे. कारण ते हक्क वंचिताचा आहे. त्या तिजोरीचा मालक शहाजी पाटील नाही, त्या तिजोरीचे मालक तुम्ही बसलेली जनता आहे, जनता त्या तिजोरीची मालक आहे. आणि या जाणीवेतून आपण आज काम करतोय, विकासाचं पर्व आपण चालू केलेलं आहे.
हे एकट्या माझ्यानं नाही, हा अहंकार मला मुळीच कधी आला नाही, त्याचा गौरव मी केला नाही. आता मी केलेल्या नारळ जर फोडायचं म्हणलं दहा ट्रका नारळ आणावं लागतील. आता दहा ट्रका नारळ कुठनं आणायचं, कुठं कुठं फोडू? जाय त्या गावात शंभर कामं माझे, एका गावचं नारळ फोडायचं नंतर मला आठवडा जाईल. काम करून मी रिकामा झालो, उद्घाटन नको, नारळ नको, कुठं मला डामडौल नको, माझं कुठं पोस्टर लावू नका, काही करू नका. कारण ही खुर्ची आहे जनसेवेची खुर्ची आहे. मी जे आणतोय ते जनतेनं मला दिलेल्या खुर्चीचा वापर करून मी जनतेसाठी घेऊन येतोय, यात माझा कुठलाही मतलब नाही. आणि ही चळवळ आपल्याला पुढे घेऊन जायची. क्रांती श्रीमंत घरात कधी येत नसते. जगाच्या पाठीवर ज्या क्रांत्या झाल्या त्या भुकेल्या पोटी जो माणूस होता त्या माणसाने क्रांत्या केलेल्या. आणि म्हणून कामगार आणि शेतकरी हा जगाच्या चळवळीचा सगळ्यात मोठा वाटा असलेले हे दोन घटक आहेत. पैसे भरपूर आहेत, दहा कोटीचा बंगला बांधणारी आपल्यात आहेत. तुम्ही काम करू नका, कसा बांधणार दहा कोटीचा बंगला? काय पैसा मालक तो आहे, मान्य आहे मला, पण ह्या आमच्या आया बहिणी ही माणसं राबली नाही तर तुझा बंगला कवाच होत नाही, ही जाणीव त्या बंगलेवाल्याला असली पाहिजे. आणि ही जाणीव समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत हा विचार आपल्याला घेऊन जायचा आहे. हा विचारच या भारत देशाला महासत्ता बनवणार आहे. आणि म्हणून येणाऱ्या तरुण पिढीकडून माझी अपेक्षा आहे की तुम्ही जेवढं जोरात आणि जोमानं काम करा, त्या ठिकाणी मी उभाच आहे. तुम्ही बोलवा न बोलवा, मी राबाय तयार आहे, कष्ट करायला तयार आहे, कुठेही पाठीमागे मी बघायला तयार नाही. कारण मला माझ्या तालुक्यातली जनता सुखी, शांत, समृद्ध, आनंदाने संसार करणारी जनता हे स्वप्न माझं आहे, ते स्वप्न मला पाहायचं आहे. आणि त्यासाठी तुम्हा सर्वांचा आशीर्वाद हीच माझी शक्ती आहे. एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.